राजकारणातून ठाकरेंना संपवण्याचा कट. हिंदुस्थानी राजकारण कट कारस्थानांनी ओतप्रोत भरले आहे. त्यात कार्श्य, सूड, खुनशी, बदला असले हातखंडे वापरले जातात. परंतु केंद्रात सत्ता असूनही महाराष्ट्रात ग्रामपंचायतसुद्धा विरोधकांना मिळू नये म्हणून केंद्रीय तपास यंत्रणा डोळ्यात तेल घालून चौकीदारी करत आहे. ठाकरेंना राजकारणातून संपवण्यासाठी केंद्रीय तपास यंत्रणांनी ठाकरेंची चेकिंग वगैरे करून पाहिले. ठाकरे त्यांना पुरून उरले. महाराष्ट्रात सफाया झाला तरी मुंबईत ठाकरेंनी त्सुनामी थोपवून धरली. म्हणजेच मुंबईवर आजही ठाकरे नावाचे गारूड कायम आहे. केंद्रीय पातळीवरून सर्व हातखंडे वापरले. तपास यंत्रणा डोळ्यात तेल घालून बॅग तपासणी, हेलिकॉप्टर तपासणी करून थकली. तरीही ठाकरेंचे मुंबईत 10 शिलेदार, Congress चे 3 शिलेदार निवडून आले. सभांना लोक जमत नाही म्हणून रिकाम्या खुर्च्यांसमोर भाषणे करणारे नेते अचानक सुनामी निर्माण करून बंपर जीत, छप्पर फाडके जीत मिळवतात, हा आता संशोधनाचा विषय झाला आहे. ठाकरे झुकत नाही, ठाकरे वाकत नाही, ठाकरे मोडत नाही, हाच सर्वात मोठा विषय ठरला आहे. देशभरातील मीडियातही याच विषयाभोवती चर्चा रंगत असते. शिवसेनेचे नाव व चिन्हाबाबत न्यायालयात तारीख पे तारीख चालू आहे. तरीसुद्धा निवडणूक आयोग पडद्याआड खेळी करून उलटी पालटी करून गेला. याचे धक्के पुढची 5 वर्षे काही ना काही कारणाने बसत राहील. अमेरिकेत आरोपी असलेले अदानी हिंदुस्थानमध्ये सरकारचे पाहुणे आहेत. त्यांनी महाराष्ट्रात गुलाल उधळण्यासाठी काही हजार कोटी खर्च केल्याचे सांगण्यात येते. यावर्षी लोकांना दोनदा दिवाळी साजरी करण्याची संधी मिळाली. महागाई, बेकारी, बेरोजगारी यांनी त्रस्त असलेला समाज एवढी बंपर जीत देण्याची कोणतीच शक्यता वाटत नाही. मुंबई हातात घेण्यासाठी ठाकरेंचा मोठा अडसर आहे. एक ठाकरे बिनशर्त वर आणले, दुसरे मात्र पुरून उरले. ठाकरेंबाबत Congress राष्ट्रवादीने भ्रम निर्माण केला, नाहीतर अंधारात खेळ झाला नसता. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.